नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna Bade भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहोत ambajogai शहरामध्ये आणि ह्या भागामध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. आपल्याला पाणी पाहण्यासाठी यूज करायचं आहे जर्मन टेक्नॉलॉजी मशीन GR PCWT आणि पंचधातूचे रॉड, नारळ, एक 4 ते 5 मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. हे असा परिसर आहे, असा भाग आहे आणि प्लॉटिंगचा बोरवेल पॉईंट आहे. जास्त काही <coughs> ड्राय भाग नाही, मीडियम साईजचा भाग आहे. चला तर मग पाणी बघायला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जवळपास पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि चेक केल्याच्या नंतर असं जाणून आलं की ह्या परिसरामध्ये ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे ह्या भागामध्ये. तर ह्या ठिकाणची खोली, ह्या ठिकाणचे टप्पे, ह्या ठिकाणचे पडदे एक 70 ते 80, 150 ते 175 आणि लय झालं एक 350 फूट बोरवेल जाईल. पाणी मात्र समाधानकारक, कमीत कमी 1.5 इंच लक लागली.
मला नाही माहित म्हणलं, दादा फोन लावून बघा ना. दादाला फोन लावून बघा तुम्ही. मला काय फोन आला नाही, मला गावाकडून दादाला फोन लावून बघा. असं मग दादाला फोन लावून बघा, मला नाही माहित, दादाला फोन लावा.
म्हणूनच पक्क लागलं तर इथं स्टेशन टाकायचं म्हणायचं त्याला.
टाकायचं नाही तर
हा, पक्क लागलं टाकायचं सोडायचं.